नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये मालिनी जेव्हा आता काव्याशी चांगलं वागते तर काव्या म्हणते की हे बघा, तुम्ही आत्ता माझ्याशी चांगलं वागता तर ते काव्या देशमुखची नाही तर आता तुमच्या मुलाच्या बायकोशी. त्यानंतर आता नंदिनी इकडे जीवाकडे येते आणि जीवा आता जी इतका संतापलेला असतो तेव्हा नंदिनी जीवाचं अगदी जीवाची तळमळ बघून विचारते की म्हणजे हे सगळं तुम्ही मुद्दामून नाही केलं तर हे सर्व मला माहिती आहे, परंतु ह्या सगळ्याचा काय परिणाम झाला ते मला सांगा बरं. आता जे काही दिवस आहे ते 7 दिवस सुद्धा होऊन गेलेत, मग तुम्ही सांगा की मी हे सगळं कसं निस्तरणार आहे. तर तेव्हा जीवा आता नंदिनीकडे रडतच पाहत असतो. तेव्हा जीवा आता नंदिनीसाठी मात्र आता तिची जे काही राहिलेली दिवसांची मुदत आहे तर मात्र आपला आनंद निवास कसा परत आता नंदिनीला तो मिळवून देणार असतो. त्यानंतर मात्र आता इकडे काव्या ही मालिनीला सांगते, तुम्हाला त्या मुलाच्या तोंडून ऐकायचं होतं की आमचं अजून अफेअर सुरू आहे की नाही, आज मात्र मी माझ्या तोंडाने त्या मुलाचं नाव सांगते, मग तुम्ही हे सर्व ऐकायला तयार आहात का? तेव्हा मात्र मालिनी आता काव्याकडे पाहत असते. तर मित्रांनो, आता काव्या जेव्हा जीवाचं नाव घेईन तेव्हा मालिनी अगदी काय तिला धक्का बसेल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.